नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार. पण येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार. पण येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे तुरीच्या बाजार भावाची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे तुरीच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट इथं लक्षात घ्या की आपल्याला तूर कितीही आयात करायची म्हटलं तर दहा लाख टनांच्या वर मिळत नाही. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजारभाव हा आपल्याला नऊ ते दहा हजाराच्या दरम्यान दिसत आहे. पण बाहेरील देशातून तुरीची आयात होण्याची जी शक्यता आहे व सरकारने घातलेले निर्बंध यामुळे व्यापारी सुद्धा तुरीचा स्टॉक जास्त करताना दिसत नाहीत आणि म्हणून तुरीचा बाजारभाव तुम्हाला इथं सध्या एका रेंजमध्ये दिसत आहे आणि जाणकारांच्या मते ही रेंज आपल्याला निवडणुका संपेपर्यंत दिसणार आहे. याचा पुढचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की तुरीचा बाजारभाव ज्या स्थितीत टिकून, याचा अर्थ लक्षात घ्या की एवढा सरकारनं प्रेशर आणलाय, आयात पण वाढाईल तरी बाजारभाव काही कमी होत नाहीये. काही ठिकाणी थोडा बहुत दबाव आला असेल, मी मान्य करतो, पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या ना की तुरीचा होणारा वापर आणि असणारी उपलब्धता, होणारी आयात सर्व गोष्टी गृहीत धरल्या तरी देखील तुरीचं उत्पादन, मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये सहा ते सात लाख टनांची तफावत आहे. यामुळे आज काही प्रमाणात दबाव दबावात दिसणारा तुरीचा बाजारभाव येत्या नव्वद दिवसात तेजीची मुसंडी मारून बारा हजार पार जाताना शंभर टक्के दिसणार आहे. आणि याला आणखीन एक कारण जोडून घ्या, हरभऱ्याचं कमी उत्पादन याचाही फायदा तुरीच्या बाजारभावाला मिळू शकतो. म्हणून सध्याच्या कंडिशनला घाई गडबडीत तुरीची विक्री न करता जर पैशाची खूप निकट गरज असेल तर पंचवीस टक्के तूर विका इथं आणि बाकी पंच्याहत्तर टक्के तूर आपण तेजीसाठी रोखून ठेवली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.